शरद पवार राष्ट्रवादीचे सदस्यच नाही, मग अध्यक्ष कसे? अजित पवार गटानं अखेरची खेळी विधानसभा अध्यक्षांच्या सुनावणीच्या वेळी केली आहे आणि तेच आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर अजित पवार गटाच्या वकिलांनी केलेल्या युक्तिवादानं अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. पक्षाच्या घटनेनुसार शरद पवार हे सदस्य नाही, मग अध्यक्ष कसे होऊ शकतात, असा मुद्दा अजित पवार गटाच्या वकिलांनी मांडला. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर झाली. शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्यच नाहीत, त्यामुळं ते पक्षाचे अध्यक्ष कसे होऊ शकतात या युक्तिवादानं अजित पवार गटानं युक्तिवाद संपवला. पण या मुद्द्याची चांगलीच चर्चा सध्या सुरू आहे. आमदार अपात्रता प्रकरणात अजित पवार गटाचं नेमकं म्हणणं काय आहे? तर अजित पवार गटानं शरद पवार यांच्या अध्यक्ष असण्यावरच प्रश्न उपस्थित केला. अजित पवार गटाच्या वकिलांनी युक्तिवाद करताना वेगळा मुद्दा मांडला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकारिणी सदस्यांची निवड घटनेनुसार झाली नाही. शरद पवारांसह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांची नेमणूक पक्षांतर्गत निवडणूक न घेता झाली असं अजित पवार गटाच्या वकिलांनी सांगितलं. घटनेनुसार शरद पवार हे पक्षाचे सदस्यच नाहीत, मग ते अध्यक्ष कसे होऊ शकतात असा मुद्दा अजित पवार गटाच्या वकिलांनी मांडत शरद पवार यांच्या अध्यक्ष असण्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. घटनेनुसार शरद पवार हे पक्षाचे सदस्यच नाहीत, मग ते अध्यक्ष कसे होऊ शकतात असा मुद्दा अजित पवार गटाच्या वकिलांनी मांडत शरद पवार यांच्या अध्यक्ष असण्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. सरकारमध्ये जर पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांनाही निर्णयासाठी मंत्रिमंडळासमोर जावं लागतं. एक व्यक्ती मी अध्यक्ष आहे, मीच निर्णय घेऊ शकतो असं म्हणू शकत नाही असं सांगत अजित पवार गटानं पक्षाध्यक्ष म्हणून शरद पवारांच्या अधिकारांनाच आव्हान दिले. पक्षामध्ये मतभेद आहे, कोणत्याही गटाला किती पाठिंबा आहे, कोणता गट खरी आणि कोणती राष्ट्रवादी खरी याचा वाद आहे. प्रदेशाध्यक्ष कोण हा मुद्दा नाही, पण जी व्यक्ती बोलते की मी प्रदेशाध्यक्ष, मी खजिनदार आहे, ते पक्षाच्या संविधानानुसार सह्या करू शकते का? पक्षाच्या या समित्या फक्त पेपरवर आहेत असंही अजित पवारांच्या वकिलांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी पूर्ण झाली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दोन्ही गटांना दोन फेब्रुवारीपर्यंत लेखी म्हणणं मांडण्याचे आदेश दिले.
राष्ट्रवादीची संघटनात्मक रचना, त्यात बहुमत कुणाला आहे, या दोन मुद्द्यावर भूमिका मांडण्यात नार्वेकरांनी सांगितलं आहे. आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नार्वेकर पंधरा फेब्रुवारी रोजी हा निकाल देण्याची शक्यता आहे. या निकालाबाबत तुमचा अंदाज काय? राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे राहील की अजित पवार गटाकडे? खरोखरच शरद पवार राष्ट्रवादीचे सदस्य नसतील का? तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.